नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. गेली पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या मान्सून पूर्वच्या सततच्या पावसामुळे हाहाकार उडाला असून तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे एका आजीबाईचं पत्र्याचं अख्खं घर कोसळलं आहे. सुदैवाने आजीबाई वाचले असून आजीबाईचा संसार मात्र रस्त्यावर आला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रतीक्षा यादीमध्ये आजीबाईचं नाव असून त्यांना तात्काळ घरकुल देण्याची मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. दिनांक अकरा मे पासून धाराशिव जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पाऊस सतत पडत असल्याने तलाव, नदी, नाले तुडुंब भरले असून शेतीला शेततळ्याचे स्वरूप आले आहे. तर दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस मे रोजी रात्री तामलवाडीसह परिसरात झालेल्या तुफान पावसाने अनेक रस्ते पाण्याखाली गेले. तसेच अनेकांच्या घरात पाणी शिरले. घरात पाणी शिरल्याने नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. तर तामलवाडी येथील शांताबाई पांढरे यांचे पत्र्याचे अख्खे घर कोसळले. सुदैवाने शांताबाई पांढरे या आजीबाई वाचल्या असून शांताबाई पांढरे यांचा संसार रस्त्यावर आल्याचे दिसून येत आहे. प्रशासनाच्या वतीने शांताबाई पांढरे यांना मदत मिळावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. शांताबाई पांढरे यांचे प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रतीक्षा यादीत नाव असून तात्काळ त्यांना घरकुल द्यावे अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. शिवरत्न न्यूजचे प्रतिनिधी सचिन शिंदे हे घटनास्थळी जाऊन शांताबाई पांढरे यांच्याशी त्यांनी संवाद साधला. काय म्हणाल्या आजीबाई, पाहूयात.
मावशी, ही कधी घडलंय?
ही परवाच्या पावसात पडलंय बघा सगळं.
बरं, ह्यात काय काय नुकसान झाले तुमचं?
सगळं माझ्या संसारात सगळं नुकसान झालंय, त्यातच मुजलंय सगळं.
बर, मग आता तलाठी साहेब येऊन गेलेत का?
हा, येऊन गेले ते फोटो काढून पंचनामा करून गेले.
पंचनामा करून गेले तलाठी साहेब?
हा.
अं, मग ल- तुमची काय शासनाकडे काय मागणी आहे?
आमचं ती काय नुकसान झालेली, नुकसान नुकसान झालेली भरपाई पाहिजे.
अं, घरामध्ये कोण कोण असतं?
कोण, मी एकटीच असते, मीच वाचले मेहरबानी.
बर.
घरकुलच्या यादीत नाव आहे, मला घरकुल मिळलं पाहिजे, माझं घर पडलंय सगळं.
बर, शासनाकडे तुमची मागणी अशी आहे की लवकरात लवकर घरकुलमध्ये लवकर नाव घ्यावं आणि हे झालेल्या पडझडीतून तुम्हाला काय तर न्याय मिळवून देण्यात यावं.
हा हा. यावं, एवढंच अपेक्षा आहे आमचं, दुसरं काय नाही.
मी सचिन शिंदे. आज आपण तामलवाडी येथे अ, शांताबाई पांढरे यांच्या घरापाशी आलेलो आहोत. अ, सततीच्या पावसाने जे अ, नुकसान झालेलं आहे, आज अ, आपण त्यांच्या घराची पाहणी बघितली असता पूर्ण संसार उपयोगी वस्तू पूर्ण जमिनी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे घरात एकटीच राहत असतात आणि त्यांचा जीव लाख मोलाचा जीव वाचलेला आहे, परंतु आतोनात जी संसार उपयोगी वस्तू आहेत पूर्ण अ, नासधूस झालेली आहे. आणि यांचा तलाठी साहेबांनी येऊन स्वतः येथे प- पाहणी करून पंचनामा करून शासनाकडे अहवाल सादर केला आहे.
परंतु अ, आपले स्थानिकचे आमदार असतील, खासदार साहेब असतील, यांनी ह्यात थोडं लक्ष घालून होता येईल तेवढं यांचं नुकसान भरपाईचं शासनाकडे कळवावा व आपल्या वैयक्तिक कोट्यातून कुठला काय अ, निधी सादर करून यांचं घर पडलेले घर ज- जे आहे ते लवकरात लवकर उभारणी करून त्यांना हातभार लावण्यात यावा, अशी अ, शांताबाई पांढरे यांची मागणी आहे. तरी यांचं घरकुल यादीमध्ये अ, नाव आहे, परंतु यादीची प्रतीक्षा वाट बघण्यापेक्षा अ, शासनाने लवकरात लवकर बीडीओ साहेबाकडे आदेश काढून यांचं घरकुल यादीतलं नाव हे अगोदर घेण्यात यावं व झालेल्या पडझडीची दुरुस्ती घरकुलच्या माध्यमातून सुद्धा करण्यात यावी.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.